आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील एका युवकाने चाकूचा धाक दाखवून अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार करून तिला मारहाण करणाऱ्या युवकास मालेगाव येथील अप्पर जिल्हा सत्र न्यायालयाने आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली असून त्यास दहा हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त असे की सटाणा शहरातील मध्यवस्तीच्या ठिकाणी चोवीस बारा दोन हजार अठरा रोजी संध्याकाळी एका अल्पवयीन मुलगी दुकानात कुरकुरे घेण्यासाठी गेली होती. ती परत आपल्या घराकडे जात असताना संशयित आरोपी याने तिला तेथील एका छोट्या बोळीत चाकूचा धाक दाखवून अडवले व तिच्यावरती बळजबरी अत्याचार करून तिला मारहाण केली होती व गुन्ह्यात वापरलेले चाकू अज्ञातस्थळी फेकून दिले होते. या प्रकारामुळे सटाणा शहरात चांगलीच खळबळ उडाली होती. सदर गुन्ह्याचा तपास तत्कालीन पोलीस उपअधीक्षक सोनाली कदम, तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे यांनी करून संशयित आरोपी विरोधात पोस्कोचा गुन्हा दाखल केला होता. मालेगाव येथील अप्पर जिल्हा सत्र न्यायालयात सदरचा युक्तिवाद चालला होता. अतिरिक्त सरकारी वकील ॲडव्होकेट अशोक पगारे यांनी सरकार पक्षाच्या वतीने एकूण बारा साक्षीदार तपासून सरकार पक्षाकडून जोरदार युक्तिवाद करून प्रखरपणे बाजू मांडली होती व संशयित आरोपी विरोधात गुन्हा सिद्ध केला होता. सदर खटला हा जिल्हा व सत्र न्यायाधीश एस बी बहाळकर यांच्या न्यायालयात लागला असून संशयित युवकास भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर एक मध्ये आजन्म कारावास व दहा हजार रुपये दंड, भारतीय दंडविधान कलम तीनशे तेवीस अन्वये तीन महिने कारावास, भारतीय दंडविधान कलम पाचशे सहा अन्वये तीन महिने कारावास, भारतीय दंडविधान कलम दोनशे एक अन्वये तीन महिने कारावास व एक हजार रुपये दंड सुनावला आहे. सदर खटल्याचा तपास तत्कालीन पोलीस उपअधीक्षक सोनाली कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे यांनी केला होता. तर जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार व पैरवी अधिकारी पोलीस हवालदार शरद कुवार यांनी कामकाज बघून विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.